कल्याणहून अयोध्या आस्था विशेष ट्रेन रवाना जय श्रीरामांच्या गजरात ट्रेनला हिरवा झेंडा भाजपतर्फे श्रीरामांच्या दर्शनासाठी सोडण्यात आलेल्या अयोध्या आस्था विशेष ट्रेनला कल्याण रेल्वे स्थानकात जय श्रीरामांच्या गजरात दिनांक वीस फेब्रुवारी रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी हिरवा झेंडा दाखवण्यात आला सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसभा प्रमुख कल्याण जिल्हा अध्यक्ष शशिकांत कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत कल्याण रेल्वे स्थानकात कार्यकर्त्यांनी जय श्रीरामांच्या घोषणेत ट्रेनमधील भाविकांना निरोप दिला अयोध्येत प्रभू श्रीराम मंदिरात दर्शनासाठी जाण्याची इच्छा असलेल्या कल्याण लोकसभा मतदारसंघातील राम भक्तांसाठी भाजपने अयोध्या विशेष ट्रेन आयोजित केली होती सुमारे साडे तेराशे भाविकांना घेऊन जल्लोषात ट्रेनला हिरवा झेंडा दाखवण्यात आला आहे कल्याण लोकसभेची ही आस्था ट्रेन जी आहे ती अयोध्याला चालली आहे आज वीस तारखेला आमचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जवळजवळ साडे तेराशे सगळे रामभक्त अयोध्येला चाललो आहोत आता आपण सगळेजण बघत असाल तर कल्याण स्टेशनवरती खूप मोठ्या प्रमाणात जल्लोषामध्ये आनंदाच्या वातावरणाने आम्ही सगळे राम मंदिरासाठी रामाच्या दर्शनासाठी चाललो आहोत आपण सगळ्यांनी पाहिलं असेल देशाचे पंतप्रधान नरेंद्र दे मोदीजींच्या हस्ते रामलल्लाचं पदार्पण झालं आगमन झालं त्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक लोकसभेतील एक ट्रेन रामलल्लाच्या दर्शनासाठी जाते आणि आज ही आपली ट्रेन आहे ती कल्याण लोकसभेची ट्रेन रामलल्लाच्या दर्शनासाठी जात आहे